उपसा सिंचन संघर्ष समितीचा, रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचा. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
निर्णय बहिष्काराचा हा निर्णय घेऊ नका, परंतु आम्ही त्यांना ठासून सांगितलंय की आमची ही योजना तुम्ही करून देत नसाल. आता आमच्या इथं आमच्या गावात अशी परिस्थिती म्हणले की चिमणीला सुद्धा पाणी प्यायला नाही. आता परिस्थिती तशीच आहे, वर वर आवर्षण वाढत चाललेलं आहे आणि प्रत्येक बाटली मागत नाही, आपलंच पाणी. परंतु आम्ही 250 किलोमीटरहून आम्हाला न देता ते फक्त 12 ते 15-20 किलोमीटरहून इथं उजनीमधून द्यावं ही आपण मागणी करतो.
कुकडीचं पाणी, कुकडीचं पाणी करून करून आपण थकून गेलो. आपलं पार वय वर्ष माझं तर 59-60 चालू होईल अजून 2 महिन्यांनी, तरी सुद्धा कुकडीचं पाणी एक थेंब सुद्धा आपल्या कुठल्याच रानात कुठंतरी कॅनलच्या कडेने एखाद्या ठिकाणी एका ओढ्या वगळीत आलं म्हणजे त्याला काय पाणी आलं म्हणायचं नाही. आपल्या शेतात पाणी आतापर्यंत पोचलेलं नाही. आणि गेले 40 वर्ष झालं, 43 वर्ष झालं कोकणी होऊन. 43 वर्षात तुम्हाला सांगतो, आपण त्याच्याकडे बघतो आणि आपण त्या कॅनल पट्टी नुसतं पळतोय आणि झाडा झुडपाणी तुम्हाला सांगतो, ज्या कॅनल पट्ट्या झाल्या त्याच्याकडे कोणी सुद्धा बघत नाही. पाणीच नाही तर बघायचं कारणच येत नाही. म्हणून रिटेवाडी उपसा सिंचनच्या माध्यमातून आज आपण प्रत्येक गावात मोहीम राबवतोय. आपल्याला 40 गावाच्या ऐवजी आपल्याला 22 गाव अधिक भर पडतात. मग 40 गावाच्या ऐवजी 62 गावं जर झाली आणि 62 गावाला जर पाणी पुरवठा करायचा म्हणलं, 2 TMC पाणी दहेगावच्या कॅनलला उपलब्ध आहे, ते बांधून दिलेलं आहे. आपल्याला राहिलेला पट्टा 5.5 TMC पाणी आपल्याला शासनाने राखीव ठेवलेलं आहे वरच्या 5 धरणामधून. पण 5.5 TMC मधनं करमाळा तालुक्याला अर्धा TMC सुद्धा वर्षाकाठी पाणी येत नाही. मित्रांनो, भावांनो, ह्याची कुठंतरी आपल्याला जाण ठेवली पाहिजे. पाणी का येत नाही? आपल्यावरती 4-5 तालुके असल्यामुळे ज्या ठिकाणाहून पाणी सुटतं कुकडीहून, त्या ठिकाणापासून पाणी सुटल्या सुटल्या गॅस पट्टी मीटर लावलेला असतो. करमाळा तालुक्याचं.
एवढं पाणी प्रत्येक आवर्तनला, आणि तिथं मीटर लावला, तिथनं लगेच त्यांना सेंटीमीटरवर पाणी समजतं. पाणी आपल्या बाउंड्रीच्या इकडं पोचलं, कर्जत मधनं करमाळ्यात पाणी बाउंड्रीनं बाहेर पडलं की तोवर तिकडं आपलं टीएमसी संपलेलं असतं.
ते काम नाही, प्रत्येक माणसाने याच्यात माझं काम आहे म्हणून ह्यात सामील झालं पाहिजे. तर आज एवढं करून सुद्धा शासन जागा होणार नाही. तर शेवटचा पर्याय आपण विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा जिल्हा परिषद असेल, आज लोकसभेवर जर बहिष्कार घातला तर याची केंद्रात नोंद होणार आहे. म्हणजे तोंडोळीच्या मतदानावर बहिष्कार घातला तर दिल्लीत याची नोंद होणार आहे. आणि ज्यावेळेला दिल्लीत नोंद होईल त्यावेळेला प्रशासन खडबडून जागा होऊन भविष्यात पुढच्या वाटचालीला जरी राजकीय जरी पाठबळ कमी पडलं तर प्रशासनाला हे काम करावं लागणार आहे. तर मित्रांनो, माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत सगळे, तर तुम्ही एकच विनंती आमची, आम्ही तुम्हाला जी विनंती करायला आलेलो आहे, तर ह्या लढ्यात पूर्ण ताकदीने आपण उतरलं पाहिजे, नाही तर काय नाही, आधी नाही तर कधी नाही. या गोष्टी प्रत्येकाने जाणून घ्या. हे काय छोटी गोष्ट नाही, शासनाच्या विरोधात लढतोय आपण, पण हे होण्यासारखं शक्य आहे का? तर ज्या कुकडीचं जे ऑफिस आहे त्यांनी जो अभिप्राय दिलेला आहे किंवा हे शक्य आहे म्हणून दिलेलं आहे, म्हणजे नक्कीच हे मार्गी लागणार आहे. आणि ह्याची जे आपल्याला फक्त पाणी टाकायचे कॅनल सगळं जवळपास 100% पूर्ण म्हणण्यासारखं तरी काही वावगं ठरणार नाही. फक्त पाणी टाकण्याचा 381 कोटीचा खर्च आहे. जर आपल्या महाराष्ट्राचा अर्ध्या तासाचा जर जीएसटी केला तरी आपलं काम हे होऊ शकतंय. जीएसटी आपण 100 रुपये जरी घेतलं तर 18 रुपये शासनाला जाते. हा सुद्धा बारकाईने विचार करा. त्यामुळे मोठी स्कीम नाही किंवा मोठ्या खर्चाची नाही, तर आपण फक्त या लढ्यात सामील होणं गरजेचं आहे. तुम्हाला एक विनंती करतो, हात जोडतो, पण ह्या लढ्यात आपण पूर्ण ताकदीने गावाने उतरलं तर हे शक्य आहे.
कॅनल हा माझ्या शेताच्या कडेने आणि घराच्या कडेने गेलेला आहे, पण पाणी काही कधी बघायला मिळालेलं नाही आहे. आता मला भाषण वगैरे आम्ही अधिकारी वर्गांना जास्त करता येत नाही, पण ते खरंच काही शासनाला एक मला वाटतं आपलं एक महिना झाला का आपलं सगळे महिना दीड महिन्यात मंत्रालय म्हणजे मुख्यमंत्र्याच्या कानावर गेलं, उपमुख्यमंत्र्याच्या कानावर गेलं, सगळ्या सगळ्या पुढाऱ्यांच्या कानावर गेलं. आणि विशेष म्हणजे प्रशासन असं झालंय आता सोलापूरचं की कलेक्टरपासून तहसीलदारपर्यंत, परवा तहसीलदार मॅडमने आम्हाला बोलवलं होतं, सगळेजण आपण गेलो होतो वगैरे. म्हणजे आता प्रत्येकाच्या डोक्यात विचार आहे की बाबा ही लोक आता काय मागे सरकले. तर मला एकच सगळ्यांना विनंती करायची की हा जो निर्धार केलेला आहे हा निर्धार असाच पक्का राहू द्या, त्याला यश आल्याशिवाय 100% यश आल्याशिवाय.
आणि
तर सर्वांनी एकत्रित येऊन या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरती आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे. फक्त एकदा गेली 75 वर्ष झालं आपण मतदान देतो, 75 वर्ष झाली आपण मतदान देतो. एक वेळेस मतदान नाही दिलं म्हणून काय फरक पडत नाही. ज्यावेळेस या 35-40 गावातील लोक एकत्र येऊन मतदानावरती बहिष्कार टाकतील त्यावेळेस दिल्लीचं सरकार पण जागं होईल. हा खूप मोठा लढा आहे. नाणार सारखा प्रकल्प पाटील साहेब तुम्ही सांगितलं होतं की 10 गावांनी तो प्रकल्प तिथं पळू लावला, फक्त 10 गावांनी, आपण तर 40 गाव.
पण ह्या लाखाच्या मतदानाने सगळ्यांनी जर बहिष्कार टाकायचा प्रयत्न केला तर बाहेर देशात सकट ह्या मतदानाने जर मतदान जर नाही ह्या लोकांनी केलं तर बाहेर देशात सकट मोदीला सकट विचारणार, तुम्ही ह्या लोकांची मागणी मान्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध नाही तर तुम्ही बाकीच्या देशाला काय उपदेश करणार, असं सकट मी जाहीर निवेदन करतो. आणि ही साधारण विचाराची बाब नाही, ही लय किरकोळ आहे. असं काय 3-4 कोट म्हणजे 300-400 कोटी रुपयाचं काम आहे. असं काय 10-10, 20-20, 25-25 लाख कोटी रुपये देतात तरी काम करतात किती मोठी मोठी. आपलं हे किरकोळ काम आहे. ही किरकोळ कामातनं यांनी तातडीने लगेच मार्गी लावायचं काम करावं एवढी विनंती करतो. विहाळगावातल्या सर्व ग्रामस्थांना सगळ्यांचंच भलं होणार आहे आणि सगळ्यांचं भलं झाल्यानंतर आपण सगळी सुखी समाधानी नांदू शकतो.
हा रिटेवाडी उपसा सिंचनचा विषय बऱ्याच दिवसापासून आपण नुसता ऐकतोय, पण आजपर्यंत कुठलाच मार्गी लागलेला नाही. त्याच्यामुळं आपण नुसती मतच द्यायची कवर हा विषय कुठेतरी मार्गी लागला पाहिजे. म्हणून आपण आज सर्वांनी ठरवलंय की इथून पुढं आपलं जर काम मार्गी लागलं तरच आपण मतदान करायचं, नाही तर इथून पुढं मतदान करायचं नाही. कारण हे समध्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि आपण जर समध्यांनी ताकदीने लढलो तरच ह्याच्यात यशस्वी होणार आहे. आणि मला अपेक्षा आहे नक्कीच आपण त्याच्यामध्ये आपल्याला यश येणार आहे. मी माझा अनुभव सांगतो.
दिलेला आहे, सरपंच भेटलेले आहेत. आणि मग यासाठी जर आपण तशा प्रकारचा जर बहिष्कार टाकला तर आपला देश आहे तो लोकशाहीवरती चालणारा देश आहे, लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य. आणि याच्यामध्ये जर 10 लोक 20 लोक एखादं गाव जर बहिष्कार टाकत असेल तर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. आज आपल्यासोबत 60 गाव आहेत, 60-62 गाव, एवढे लोक जर बहिष्कार टाकतायत म्हटलं तर याची दखल आपल्या महाराष्ट्र शासनाला नव्हे तर देशाच्या केंद्र सरकारला सुद्धा आपली दखल घ्यावी लागेल. आणि यामुळं हा मुद्दा एवढा सध्याचा नाजूक परिस्थिती म्हणजे आता सगळ्या निवडणूक आलेल्या आहेत आणि या काळामध्ये जर हे बहिष्काराचं हत्यार आपण उपसलेले आणि हे जर आपण असं चालू ठेवलं तर 100% आपला विचार केला जाईल. आता आपल्याला बहिष्कार टाकतोय म्हटल्यानंतर थोडे आश्वासन, तुम्ही हे बहिष्कार टाकताय थोडंसं मागे घ्या, आपलं तेवढ्याने भागणार नाही. ही आश्वासनं मिळतील, निवडणुका झाल्यानंतर आपल्याला कुणीही विचारणार नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत आपला प्रश्न मार्गी लागत नाही, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण मान्य होत नाही, तोपर्यंत आपण बहिष्काराचं अस्त्र हे चालूच ठेवायचं. आणि यासाठी प्रत्येक नागरिकाने याच्यामध्ये सहभागी असणं गरजेचं आहे. तुम्हाला जागृत करण्यासाठी हे सगळे सरपंच आहेत, मात्र त्यांच्या हातामध्ये फक्त तुम्हाला जागृत करण्याचं आहे. तुम्ही जागृत व्हायचं का नाही ही आत्ताचीच वेळ आहे, परत परत ही वेळ निर्माण होऊ शकत नाही. म्हणून ही वेळ आपण साधणं गरजेचं आहे आणि सगळ्यांनी या बहिष्काराच्या अस्त्रामध्ये भाग घेणं गरजेचं आहे.
मला लोकांना एवढंच सांगायचं की आता ताटली बाटलीचं राजकारण थोडं साईडला ठेवा. मर्दासारखं जगायचं, बिगाड्यावानी जगायचं नाही, मर्दासारखं जगायचं. आपण आपल्या हक्काचं पाणी मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरू. आम्ही 40 गावचे सरपंच आहेत, आमच्यामध्ये जवळजवळ 25 सरपंच युवा आहेत. आमची पदं आम्ही जाऊ द्या, आम्हाला आत टाकू द्या, आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडणार नाही. फक्त आम्हाला तुमची साथ द्या, आम्ही 100% पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
40-50 वर्ष या कुकडीच्या पाण्याच्या बाबतीवर आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाची जाणीव होऊन कुठेतरी आपण एक लढा उभा करतोय. त्या संघर्ष समितीच्या माध्यमामधून आपल्याला या कुकडीचं पाणी रिटेवाडी उपसा सिंचनच्या माध्यमामधून आपल्या या 40 गावांना मिळालं पाहिजे आणि तो आपला न्याय हक्क आहे, तो आपला अधिकार आहे, तो अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे ही जाणीव निर्माण होऊन आपण हा लढा उभा केलेला आहे. त्यामुळे हा लढा आता एक विशिष्ट अशा पातळीवर येऊन पोहोचला, निर्णायक टप्प्यामध्ये आपल्याला पोहोचायचं आणि त्यासाठी आपण 40-50 वर्ष आपण मतदान करतच आलेलो आहे की आपण आपल्या प्रत्येकाचा इथं बसलेल्या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाचा नेता वेगळा आहे, पक्ष वेगळा आहे, गट वेगळा आहे, परंतु आपण एका समान ध्येयासाठी इथे एकत्र आलेलो आहोत की आपल्या प्रत्येक गावातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी आलं पाहिजे, त्याची चूल नीट पेटली पाहिजे, चूल नाही तर गॅस पेटला पाहिजे, त्याच्याही पोराच्या त्याच्याही लेकराबाळाच्या हातामध्ये 2 चाकी 4 चाकी गाडी आली पाहिजे, तोही सन्मानाने जगला पाहिजे आणि हे सन्मानाने जगायचं असेल तर त्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि ते पाणी आपल्या हक्काचं पाणी आहे आणि आपल्या हक्काचं पाणी कुणीतरी पळवतंय. म्हणून आम्ही तुम्हाला मतदान करायला तयार आहे, पण ही योजना कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला मार्गी लावावीच लागेल आणि नाही लावली यांनी तर आपण एकाही माणसानं बूथकडे मतदान केंद्राकडे फिरकायचं नाही, मतपेट्या रिकाम्या लावायच्या. बघू आपण कसे गुडघ्यावर येऊन आपले योजना मार्गी लावत नाही ते आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा बघू.
तुम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे आपण असं समजायचं की आपल्याला खरंच सरपंच चांगला लागला. कशामुळे? स्वतःचे पैसे कुठे येत नाही, कुणी कोणता तुम्हाला सगळ्यांना सिस्टीम माहिती कशी असते. एखादा उमेदवार उभा राहिला खासदारकीचा आमदारकीचा, कुणी पण पैसे देते सरपंचाला, पण ह्या सरपंचांनी चांगल्यापैकी ठरविले की आपल्याला आता पैसे घ्यायचं नाही, आपल्याला फक्त पाणी पाहिजे. तर ही पाणी कोणासाठी पाहिजे? त्याच्या काय रानात घ्यायचं एकट्याच्या, तुमच्याच रानात घ्यायचे ना. त्याच्यामुळे फक्त सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य करा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
शासनालाही तेवढं लक्षात आलेलं नाही किंवा याच्यामध्ये एवढीशी खर्चाची बाब एवढी छोटी आहे आणि उत्पन्नाची बाब एवढी मोठी आहे आणि तुमचं याच्यातून जीवनमान बदलणार आहे. तेव्हा आता याच्यामध्ये आपण माघार घेतली तर पुढे कधीच आपल्याला ही संधी मिळणार नाही. कारण अशा प्रकारचे सर्व सरपंच एकत्र येणं, एक राजकीय बाजूला सगळ्या गोष्टी सोडून आपण काम करणं हे क्वचितच घडते. आणि ह्या सर्व गोष्टी यांनी सांगितल्याप्रमाणे आपण तहसीलदार, कलेक्टर, त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर सेक्रेटरी यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचवलेलं आहे आणि या सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत. तेव्हा आपण बघतो आहे की या आचारसंहितेपूर्वी हे जर झालं तर आनंद आहे. आपण काय मुद्दामून या बहिष्कारावरती जात नाहीये, पण जर याचा विचार शासनाने केला नाही तर आपल्याला या गोष्टीमध्ये आपण बहिष्कार घालल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही. आणि आपल्याला जर कुकडीचं पाणी मिळालं तर आपल्या सुद्धा करमाळा तालुक्याला लेबर काम करायची वेळ येणार नाही आणि आपण सुद्धा त्याच्यामध्ये सर्व तालुका आपला सुधरून जाईल.
करमाळा रुरल म्हणजे ग्रामीण दोन नंबरचं. कर
आता अर्धा तालुका आपला राहिलेला आहे आणि अर्ध्या तालुक्याला तिकडचं बॅकवॉटरचं पाणी मिळाल्यामुळं तो तालुका सुधारलेला तुम्ही पाहताय.
ते पुढचं कर. तो ते हां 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 ते
म्हणून आता याच्यामध्ये माघार हा प्रश्न येऊ देऊ नका.
लाईव्ह कर.
आणि आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 100% तुमच्या बरोबर आहे. ही सगळी तरुण सरपंच तर आहेतच, पण आम्ही सुद्धा याच्यातून माघार घेणार नाही. कोणतीही परिस्थिती आली, कुणीही सांगितलं, कुठल्याही पुढारीने आम्हाला काही फोन केले, काही केलं, काही दबाव आला तरी कुठल्याही परिस्थितीत आम्ही या दबावाला बळी पडणार नाही. हा 11 तारखेच्या मोर्चाचा आता सांगितलेलंच आहे. तर 11 तारखेला पुढच्या सोमवारी महात्मा गांधी पुतळ्यापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत आपल्याला मोर्चाचं आयोजन करायचं आहे आणि त्या मोर्चामध्ये विहारमधून जेवढे जास्तीत जास्त ग्रामस्थांना येता येईल तेवढे ग्रामस्थ घेऊन या, कारण आपल्याला एकच एकच मोर्चा करायचा आणि एकदाच आपली ताकद दाखवायची. संख्या मोठी असेल तर त्याची ताकद मोठी दिसेल. म्हणून जरी तुमचं थोडंसं लांब असलं गाव तरी त्या दिवशी थोडंसं काम बाजूला ठेवून दुपारपर्यंतचा वेळ काढून या 3-4 तासाचं काम आहे, पण जास्तीत जास्त लोकांना घेऊन या आणि हा प्रचार तुम्ही जेवढे आलेला आहात त्या लोकांनी या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रचार करा.
रेंजचा प्रॉब्लेम असेल.
या कुकडी योजनेचाही करा, या मतदानावर बहिष्काराचाही करा आणि आपण घराघरातून हे सगळं नियोजन करून 11 तारखेला आपला मोर्चा तर होईलच, परंतु जे पुढचं काही आखणी होईल त्याच्यामध्ये सगळ्यांनी समाविष्ट होऊन सामील होऊन हे पुढचं काम तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर येऊन हाती घ्यायचंय, नाहीतर आम्ही नुसतेच सरपंच फिरून काही होणार नाही.
सभोवतालच्या परिसरातील सर्व ग्रामस्थ खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीसाठी आपण सर्वजण एकत्र आला आहात. खरोखरच सर्व गट तट पक्ष बाजूला सारून अत्यंत सुंदर आणि स्वच्छ विचारानं सर्व मंडळी एकत्र आले आहात. याचा परिपाक म्हणून आपल्याला खरोखरच 100% यश मिळेल.
असते प्रत्येक माणसापर्यंत ही बाब गेली पाहिजे, जेणेकरून या उठावाला, या बहिष्काराला बळ मिळेल अशा प्रकार. आणि सर्व गावकऱ्यांनी या गोष्टीसाठी सहकार्य केलं त्याबद्दल मी अगदी सरपंच आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. वेळ येईल तेथे बरीच लोक आपल्याला मदत करण्यासाठी तयार आहेत, त्यांचाही आपण सहभाग घेऊया. ही सर्व पुढे चालते, आपण त्यांच्या पाठीमागे निश्चित.